तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज कुठला बाहेरचा ब्लॉग नसणार आहे, जरा पाऊस जोरात लागतोय, त्यामुळे आज घरात काय शिजतंय ते बघूया. चला. आजी काय करतेस?
भाजी करते भारगीची.
कसली? इकडं व कसली आहे?
हा, भारगीची तुरं.
भारगीचे तुरं काय?
हो.
कशी करतात भाजी?
हा,
भाजी कशी करतात त्याची?
भारगीची तुराची भेळ करायची, फुलाची तव्यात कांद्यात टाकायची, कांदा कापायचा आणि तेलाचा शिमका टाकायचा का झाली.
कशी पण? हम्म. हम्म. तुझी आवडती भाजी कोणती आजी?
हा, आवडतीच भाजी.
आवडती भाजी आवडते ना? हीच आवडते काय?
आम्ही खाल्लेली आवडते तर काय, पहिल्या खाल्लेली आम्ही भाज्या.
हम्म. तरी बघा भारगीची तुऱ्याची भाजी चालू आहे, साफ करते. ही फुलं असतात ना, यांची भाजी केली जाते, एकदम मस्त भाजी होते. आमची आजी साफ करते बघा.
कांदा कापून टाकायचा,
हम्म, कांदा वगैरे कापून टाकायचा असं बोलते ती, आणि तव्यावरती एकदम चांगली मस्तपैकी करायची.
मग तव्यावर टाकायची.
थंडी लागते काय तुला?
हो हो, म्हणून अंगात घातलाय ना, थंडी लागते,
हम्म, आजीला थंडी लागते म्हणून स्वेटर वगैरे घातला नाही. सध्या कसं गार वातावरण आहे, पाऊस वगैरे, त्याच्यामुळं. ही बघा आजीनी साफ केला नाही एवढी भाजी थोडी.
गार लागतो, वारा लागतो, थंडी लागते.
आता मी पण तिला मदत करतो आणि नंतरला ती भाजी करण्याची व्हिडिओ करूया आपण. ही बघा सगळी फुलं मम्मीने आणला नाही, आता ती करायची बाकी आहेत. हे आजी आता साफ करणार आणि नंतरला मम्मी करणार त्याची भाजी. हे काय केलंस मम्मी? हे आता कढईत टाकलेस ते कांदा आणि मिरची टाकलेस काय?
बारीक करून घ्यायची.
हम्म,
आणि ह्याची भारगीची फुलं आहेत, भारगीची फुलं
दाखव, जवळ दाखव. तरी बघा भारगीची फुलं आहेत.
ती धुवून घेतली.
हम्म.
आता ती कांदा मिरची जरा लाल करून घ्यायचा,
हम्म.
नंतर ही भाजी आहे ती त्याच्यामध्ये टाकायचं.
तर आता ही भाजी आता ह्याच्यात टाकायची आहे. ह्याच्यात काय काय टाकलायस? कांदा, मिरची आणि तेल, आणि बाकी हळद वगैरे मसाला वगैरे नंतर.
तेल, मसाला नाही टाक, मिरची टाकली ना.
मसाला नाही टाकत ना? हां, मिरची टाकलेली आहे बरोबर.
आता बघा कांदा लाल झालाय.
हम्म, कांदा एकदम मस्त झालाय, पाणी सुटला एकदम बरोबर.
ते
आता हे टाकायची ही बघा अशी.
ना
हम्म,
थोडं ठेवते जरा
बस आहे. तरी बघा भाजी टाकलेली आहे, आता ढवळायची एकदम मस्तपैकी ढवळायची मिक्स.
मिक्स मिक्स करायची कांदा.
हम्म, तर ही भाजी एकदम मस्त लागते. मी खाल्ले पण ह्या वर्षी काय खाल्ली नाही जास्त.
आणि चवीपुरता मीठ टाकायचं आतमध्ये.
हम्म, आता थोडा मीठ टाकणार.
हम्म, बस आहे. मीठ वगैरे टाकून एकदम मस्तपैकी ढवळायची एकदम. सगळा मीठ लागला पाहिजे बरोबर. काय तर आता वाफवायला ठेवलेली आहे. आता थोड्या वेळानं बघूया आपण कशी झाली भाजी. तर आता भाजी झाली ना तयार?
तयार झाली.
हो, तर भाजी तयार झाली. वरचा झाकण काढला नाही मम्मीने. आणि बघू शकता एकदम मस्तपैकी भाजी आता तयार झाली. आता काढणार कधी?
आता थोड्या वेळाने काढते.
हम्म, तरी किती मिनिटांनी?
वीस तीस मिनटं लागतात. आता शिजली ती ना,
किती लागतात?
झाली आता तयार.
हम्म, तर आता झाले तयार बोलते.
तिच्या वाफेवर शिजते.
हम्म, तर किती पाच मिनिटं?
दहा मिनटं तरी पाहिजे थोडं.
हम्म, दहा मिनिटं तरी जातात म्हणजे ते बाकीचं पण करायला. तर बघू शकता गॅस बंद केलेला आहे. आपली भाजी एकदम मस्तपैकी तयार झाली आहे. हम्म.
हिरव्या मिरच्याची चटणी बनवायची आहे. चार पाच लसणी घेतल्या, धने, मीठ, खोबरा, दोन मिरच्या आणि कोथिंबीर. चला तर आता चटणी वाटायला, पाट्यावरची चटणी. वरवंटा धुवून घेतलाय, पाटा धुवून घेतलाय. आधी पहिली खोबरा चेचून घ्यायचा. मिरच्या घेते बारीक करून, दोन खोबरा झाल्यावर असं बारीक करायचं. मिरची झाल्यावर लसूण घेते, धने घेते. आता चेचून झाला, चवीपुरतं मीठ टाकते आणि असं मिश्रण करायचं. आणि आता ती चटणी वाटायची पाट्यावर. हे बघा कशी मी वाटते ती. आता ही चटणी एकदम बारीक होईपर्यंत वाटायची एकदम. चटणीचा गोळा हा बघा, चटणीचा गोळा आता बनवून तयार केला आहे. आता भाकरीबरोबर तांदळाच्या खाऊ चला.